सर्वप्रथम आपणा सर्वांना शिवजयंतीनिमित्त मी माझ्यातर्फे मनपूर्वक शुभेच्छा देतो. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्या राजमातेनं स्वराज्य स्थापनेचं स्वप्न आपल्या कुशीमध्ये एका शूर अशा योद्ध्याला जन्म देऊन ते स्वप्न प्रत्यक्षात येण्याला भाग पाडलं, अशी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब, स्वराज्याचे संकल्पक छत्रपती शहाजीराजे आणि ज्या योद्ध्यानं स्वराज्य रक्षणाची जबाबदारी आपल्या खांद्यावरती अतिशय लिलिया पेलली, तो निकराची पंजे फाड करणारा छावा छत्रपती संभाजी महाराज. या सर्वच महान वीर शूरवीर योद्ध्यांना मी माझा मानाचा मुजरा करतो. मित्रांनो, 394वी जयंती शिवाजी महाराजांची आज आपण साजरी करत आहोत. 300 वर्ष, 350 वर्षाचा हा जुना इतिहास आहे, पण या इतिहासाला जितकी जितकी जुनी पानं जोडली जातील तितकीच नवी कोंब, नवी धुमारी या इतिहासाला फुटत जाईल. इतका जाज्वल्य, जिवंत आणि धगधगता इतिहास माझ्या राजांचा आहे. सप्तनद्यांची शतदुर्गाची, सप्तनद्यांची शतदुर्गाची लढून राखली लाज, शिवस्पर्शाने पावन झाला सालंकृत गजराज. लौकिक राजाच्या कीर्तीचा क्षितिजावरती गेला आणि सह्यभूमीचा स्वामी माझा छत्रपती झाला. जे स्वप्न पाहिलं ते प्रत्यक्षात उतरलं. हाताशी काहीच नव्हतं, होते ते फक्त मूठभर मावळे आणि मनभर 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 मुघलांना भिडण्याची मनामध्ये होती ती असीम अशी जिद्द. ती जिद्द प्रत्यक्षात उतरवली आणि साकार झालं हे स्वप्न या मातीमध्ये. रयतेसाठी झुंजले, रयतेसाठीच जिंकले, रयतेच्या मनात घडले राजे माझे. मित्रांनो, का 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 साजरी करतो आपण महापुरुषांच्या जयंत्या? या महाराष्ट्राचा पुरोगामी इतिहास आहे. शाहू, फुले, आंबेडकर कित्येक महापुरुषांनी आपल्या या पावन जीवनाचं अर्ध्य या महाराष्ट्रासाठी अर्पण केलंय. पण का का साजरी करायची आपण महापुरुषांच्या जयंत्या? अरे, ज्या विचारांनी ज्या महाराष्ट्राला कित्येक दशकं मागं जाण्यापासून वाचवलं, अतिशय विचारांचं झणझणीत अंजनीतल्या डोळ्यात घातलं लोकांच्या, त्या लोकांना नवी दिशा दिली, नवा आयाम दिला, नवा ताट कण्यानं जगण्याचा मान दिला. म्हणून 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 आपण महापुरुषांची जयंती साजरी करतो. अरे, नसती टिळकांनी शिवजयंती साजरी केली तर नसता एकवटला हा समाज, नसती काढली शोधून माझ्या महात्मा फुलेंनी ती समाधी तर विसर पडला असता आम्हाला राजांच्या कीर्तीचा.
कित्येक महापुरुषांनी स्वतःच्या कार्यशैलीतून, स्वतःच्या वक्तृत्वातून, स्वतःच्या नेतृत्वातून इथल्या समाज मनाला एकसंध बांधून ठेवण्याचं काम केलंय. आणि म्हणूनही या भारतवर्षामध्ये सगळ्यात आधी संस्कृती याच्यामध्ये नाव घेतलं जातं तर माझ्या महाराष्ट्राचं पुरोगामी महाराष्ट्र म्हटलं जातो. कशामुळं? अशाच महापुरुषांच्या विचारामुळं. एक कथा सांगतो. फार फार वर्षापूर्वी एका जंगलामध्ये एक सिंहाचा छावा फिरता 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 असाच हरवला. त्याला कळत नव्हतं आपण कुठं जातोय, पण त्याला त्याच्याच रंगाचे, त्याच्याच उंचीचे, त्याच्याच आकाराचे लहान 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 पिल्ले दिसले. बिचारा त्यांच्यात जाऊन मिसळला. त्याला नंतर कळलं की हा मेंढराचा कळप आहे. पण त्याच्या आधी काय घडून गेलं होतं, तो त्याच्या मेंढरामध्ये मिसळला, मेंढरासारखाच वागायला लागला, मेंढरासारखाच बोलायला लागला, त्यांच्यासारखीच बे बे करायला लागला. अरे फार काही त्याला इतर जमत नव्हतं, कारण म्हणतात ना, जशी संगत असते तशी माणसाची रंगत असते. सिंह असून सुद्धा स्वतःचं व्यक्तिमत्व विसरून गेला होता बिचारा. आणि एके दिवशी अचानक खूप मोठा सिंह, एक भला मोठा सिंह त्या मेंढराच्या कळपाच्या मागं लागतो. धावाधाव होते सगळीकडे, मेंढरं पळायला लागतात आणि पळता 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 सिंहाच्या त्या मोठ्या भल्या मोठ्या सिंहाला जाणवतं की अरे या मेंढरामध्ये तर एक सिंहाचा छावा पळतोय. क्षणात विचार बदलतो आणि क्षणामध्ये मेंढरांना सोडून देऊन हा सिंह त्या छाव्याच्या मागे लागतो. एका क्षणात झाप टाकून त्या सिंहाच्या छाव्याला पकडतो आणि पकडून एका तळ्याच्या काठावर घेऊन जातो आणि त्याला सांगतो की या पाण्यामध्ये तुझं प्रतिबिंब पहा. त्याला सांगतो, अरे हे बघ, मला जशी आयाळ आहे ना, अगदी तशीच आयाळ तुला सुद्धा आहे. जितकी तीक्ष्ण नख माझी आहेत तितकीच तीक्ष्ण नख तुझी सुद्धा आहेत रे. अरे जितकी वेगवान, जितकी बुलंद अशी गर्जना मी करू शकतो, तितकीच बुलंद गर्जना तू सुद्धा करू शकतोयस. पहा एक वेळ स्वतःला. आणि म्हणून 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 त्या पाण्यामध्ये स्वतःला वारंवार त्याचं प्रतिबिंब पाहायला लावतो. तो सांगतो त्याला, अरे तू सिंहाच्या जातीत जन्माला आलायस, मेंढरासारखं का वागतोयस? ओळख स्वतःला, स्वतःचं अस्तित्व विसरू नकोस. तू सिंहासारखा जन्माला आहेस, सिंह म्हणून वागायला शिक. मेंढरांच्या जातीत जन्माला आलास तर मेंढर म्हणून वागला असतास, पण सिंह म्हणून जन्मला, सिंह म्हणून वागायला शिक माझ्या बाळा. शिक सिंह म्हणून वागायला, स्वतःचं अस्तित्व विसरू नकोस. आणि इतकं म्हटल्यानंतर परत एकदा त्या पाण्यामध्ये स्वतःचं प्रतिबिंब पाहायला लावतो. आणि यावेळेस विचार परिवर्तन, स्वतःच्या अस्तित्वाची जाण झालेला तो छावा त्या पाण्यामध्ये स्वतःचं प्रतिबिंब जेव्हा पाहतो तेव्हा त्याला स्वतःच्या रूपामध्ये तो बारका छावा नाही, प्रचंड विशाल असा सिंह दिसतो.
अगदी अशाच प्रकारे आणि त्याच्यानंतर एक प्रचंड अशी गर्जना तो छावा त्या आसमंतात करतो की सारा आसमंत त्याच्याच गर्जनाने दुमदुमून जातो. अगदी अशाच प्रकारे 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये एका माणसानं साळ्याच्या, कोळ्याच्या, माळाच्या, नाव्याच्या, शिंप्याच्या, 18 पगड जातीच्या 12 बलुतेदाराच्या पोरांच्या तोंडून सिंहाची गर्जना बाहेर काढली. त्या माणसाचं नाव होतं छत्रपती शिवाजीराजे भोसले. का करतो आपण जयंती? तर माणसाला माणसात येऊन वागण्याचं, त्याची मान ताट करून माणूस म्हणून मिळवण्याचं जे भूषण होतं ते माझ्या राजानं मिळवून दिलं. अरे कितपत पडलो असतो आपण दारिद्र्यामध्ये. म्हणून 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 माझ्या शिवबाचं आठवण, माझ्या शिवबाच्या नावाचा जागर 350च नाही, अरे 350 कोटी वर्ष जरी माझा इतिहास जुना झाला तरी या इतिहासाची पालवी तितकीच नवीन फुटत जाईल. अरे 350 वर्षापूर्वी सह्याद्रीच्या मुशीमध्ये आणि आई जिजाऊच्या कुशीमध्ये एका निरागस बाळाचा जन्म म्हणजे शिवबा. अत्याचाराच्या गनिम फ्रेंच, इंग्रज, मोगल, फ्रेंच, पोर्तुगीज, डच आणि यासारख्या कित्येक अत्याचारांचा कर्दन काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. राजनीती, कूटनीती, गनिमी कावा यासारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. नीतिमत्ता, सामाजिकता, धार्मिकता यासारख्या विचारांची पवित्र अशी तुळस म्हणजे शिवबा. अरे झोपला होता तो शंड जमात, अशा शंड जमातेला, शंड जमतेला कानावर बसलेली सनसनीत चपराक म्हणजे शिवबा. ज्यानं केली शिकार त्या अफजल्याची, तो सह्याद्रीचा वाघ म्हणजे शिवबा. अरे तुमच्या आमच्या या मराठी मनाचं मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. आदर्श राजा कसा असावा याची जगावर सोडलेली छाप म्हणजे शिवबा. इतकंच नाही, तुमचा, माझा आणि या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा, बाप म्हणजे शिवबा. उगाच म्हटलं जात नाही, उगाच म्हटलं जात नाही, पाण्या वाचून किंमत काय, पाण्या वाचून किंमत काय या जमिनीवरच्या मातीला, पाण्या वाचून किंमत काय या जमिनीवरच्या मातीला, अरे तेला वाचून किंमत काय या समईतल्या वातीला. धार नसेल तर अर्थच नाही तलवारीच्या पातीला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय पर्याय नाही हो या माझ्या महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं सगळ्यात मोठं यश कोणतं होतं?
दिल्लीला कैदेत टाकलेला असताना पेटाऱ्यात मधून पसार होणं, औरंगजेबाच्या हातावरती तुरी देऊन, की अफजल्याचा खोतळा काढून विजय मिळवणं, 350 360 गड किल्ले जमवणं, की औरंगजेबाच्या छाताडावरती पाय देऊन स्वतःचा स्वराज्याभिषेक करून देणं? कोणतं होतं महाराजांचं यश? अफजल खानाचा कोतळा काढणं? नाही मित्रांनो, शिवाजी महाराजांचं सर्वात मोठं यश होतं ते इथल्या रयतेच्या मनामध्ये त्यांनी निर्माण केलेला विश्वास की आपण लढू शकतो, आपण जिंकू शकतो. अरे इतकंच नाही तर स्वतःच्या बळावर स्वतःचं साम्राज्य निर्माण करू शकतो. हा विश्वास म्हणजे माझ्या राजांचं सर्वात मोठं यश होतं. राजे, आपण आजच्या दिवशी त्यांची जयंती साजरी करत आहोत. फक्त जयंत्या साजऱ्या करण्यानं काहीच मिळत नसतं मित्रांनो. त्या जयंतीमधून जे प्रबोधन होत असतं विचारांचं मस्तकामध्ये, तितके ते चांगले विचार आपण त्या दिवशी घ्यायला हवेत. आपण जयंत्या करतो, स्टेटस ठेवायचे, गाड्यावरती वेगवेगळे झेंडे लावून फिरायचे, रात्री चौकामध्ये नाचायचं आणि दुसरे 2 दिवस झोपेतच राहायचं, याला जयंत्या म्हणत नाहीत मित्रांनो. जयंती करता आता का करतोय आपण ती जयंती? काय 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 करून ठेवलंय असं या माणसानं? हा शोध आपण घेतला पाहिजे, त्यांची चरित्र वाचले पाहिजेत. प्रत्येक महापुरुषाच्या जयंती दिनी एक तरी किमान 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 एक तरी असा गुण त्यांच्यातला माझ्यात येतोय काय हे बघलं पाहिजे. मित्रांनो, आपण स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहोत, आपण सुद्धा योद्धेच आहोत, आपण सुद्धा रणावर झुंजतोच आहोत. तो काळ वेगळा होता, हा काळ वेगळा आहे. या काळामध्ये आपल्याला प्रत्यक्ष हातात तलवार घेऊन रणांगणावर जायची गरज नाही, तर हातात लेखणी घेऊन स्वतःचं मस्तक समृद्ध करणं आणि स्वतःचं भविष्य समृद्ध करण्यात यासोबतच समाजाला मी माझ्या व्यक्तित्वातून व्यक्तिमत्वातून कशा प्रकारे चांगलं योगदान देऊ शकतो यासाठी प्रयत्न करण्याचा असलं पाहिजे. मित्रांनो, 11 जून 1665, 11 जून 1665 तारीख होती ज्या दिवशी शिवाजी राजांनी मिर्झा राजे जयसिंगाला 23 किल्ले तहामध्ये दिले होते. पुरंदरचा तह आपल्या सगळ्यांना माहित आहे, सगळेजण ऐकतात 23 किल्ले दिले वगैरे वगैरे झालं, XYZ सगळं मान्य आहे, पण याच्या मागची मानसिकता समजून घेतली पाहिजे हो. आपण पण कधी कधी याच मानसिकतेत अडकतो. शिवाजी महाराजांनी 23 किल्ले दिले, सगळं झालं रे, त्याच्या मनामध्ये भीती परत वाढायला लागली. अरे 23 किल्ले दिले, राजांचं साम्राज्य संपलं. अरे फक्त 14 किल्ले शिल्लक राहिलेत साम्राज्यामध्ये, आता कसं होणार माझ्या राजाचं? माझा राजा संपला, आता शत्रुघ्नी कधी पण हमला करणार, माझ्या राजांचा जीव धोक्यात आहे. अरे ज्या राजाचाच जीव धोक्यात आहे तो आमचं रक्षण कसं करणार हो?
असं म्हणून रयतेच्या मनात भीती वाटायला लागली. राजांना साथ देणं बंद केलं होतं रयतेनं. कित्येक दिवस रयत भीतीच्या वातावरणात वावरत होती, पण फक्त एका माणसाच्या मनाचा निर्धार पक्का होता. असं म्हणतात ना की अरे तुमच्या मनाची ताकद, तुमच्या मनाचा निर्धार जर बुलंद असेल ना तर या जगातली कोणतीच ताकद तुम्हाला कधीच हरवू शकत नाही. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजीराजे भोसले. 6 जून 1674 दिवस उजळला आणि या दिवशी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगडावरती संपन्न झाला. नगारे वाजायला लागले, 32 मनाचं सुवर्ण सिंहासन या रायगडावरती साकार झालं. माझ्या राजाचा राज्याभिषेक झाला. आणि ज्या दिवशी हे नगारे वाजत होते ना, गडाच्या कानाकोपऱ्यामध्ये नगाऱ्यांचा ढोल ताशांचा आवाज घुमत होता ना, त्या दिवशी स्वराज्यामध्ये किल्ले किती होते? किल्ले होते 360. अरे जितकं दिलं ना त्याच्या कैक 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 पटीने राजांनी वापस मिळवलं. आणि म्हणून रयतेच्या मनात पुन्हा एकदा पक्क झालंय, माझा राजा आहे तो रयतेला कधीच वाऱ्यावरती सोडणार नाही. आणि म्हणून हे सिंहासन साकार झाल्यानंतर रयतेनं खऱ्या अर्थानं राजांना आपलं मानलं. रयतेच्या मनामध्ये राजा बसला. आणि म्हणूनच आताही या रयतेच्या मनामध्ये राजा बसल्यानंतर केव्हाही ही रयत स्वराज्यासाठी मरायला आणि मारायला कधीही तयार व्हायला लागली. मित्रांनो, हे स्वराज्य घडलं. राजे आपल्याला काय शिकवतात? राजे सांगतात की संकट तर येणारच माझ्या बाळांनो, संकट तर येणारच. संकट आलं नव्हतं, जीवाचा घात होत होता. जर औरंगजेबानं दिल्लीला कैद करून ठेवल्यानंतर तिथंच कैदेत ठेवलं असतं, जीवाचा घात झाला असता, अफजुल्याला भेटायला गेल्यावर कदाचित घात झाला असता, राजांना मारण्यात आला असतं. सगळी संकटच होती ना, पण तरीही बुलंदपणे माझा राजा समोर गेला. राजा आपल्याला याच्यामधून एकच संदेश देतो की संकट तर येणारच. अरे संकट येतील नव्हे, ती तुमची परीक्षा पाहण्यासाठी येतील. तर त्या काळामध्ये तुम्ही स्वतःला समजावलं पाहिजे की या संकटामध्ये मी घाबरणार नाही, उलट माझ्या मनाची शक्ती बुलंद करून या संकटांना सामोरं जाईल. आणि म्हणून मित्रांनो, आपणही या क्षेत्रामध्ये झुंजत आहोत, लढत आहोत स्वतःच्या स्वप्नांसाठी. कित्येकदा मला अपयश येईल, पहिला अटेम्प्ट 2 मार्कांनी, दुसरा अटेम्प्ट 1.5 मार्कांनी, तिसरा अटेम्प्ट 1 मार्कांनी, कदाचित चौथ्या अटेम्प्टमध्ये प्री गेला, मेन्स गेला, इंटरव्ह्यू पर्यंत जाऊन मागं यावं लागेल. पण हार नाही मानायची. जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. अरे जोपर्यंत मनातला निर्धार पक्का होत नाही ना, हे मैदान सोडायचं नाही, हा निर्धार आपला पाहिजे मित्रांनो. राजांच्या जयंतीने निश्चितच त्यांच्या ह्या विचारामधला हा निर्धार, हा विश्वास, कठीण काळामध्ये स्वतःची हिंमत न हारण्याची वृत्ती यासारखे विचार आपण नक्कीच आजमावाल. आणि मुद्दामून सांगतो, आयुष्यात कधी वेळ भेटलाच ना तर माझ्या रायगडावरती नक्की जाल मित्रांनो.
माझ्या राजाचं चरित्र एकदा तरी आयुष्यात नक्की वाचा मित्रांनो. कितीही डिप्रेशनमध्ये असाल रे तुम्ही, कितीही टेन्शनमध्ये असाल, माझ्या राजांचं सामर्थ्य, माझ्या राजांच्या चरित्रामध्ये इतकं सामर्थ्य आहे ना, अरे मरणाच्या दारी गेलेल्याला सुद्धा ते परत घेऊन येईल. एक वेळ अवश्य, एक वेळ अवश्य या गोष्टीला आजमावा मित्रांनो. रायगड आणि माझ्या राजांचं चरित्र. मित्रांनो, बोलायला तर खूप आहे, बोलण्याची इच्छा पण खूप आहे, पण आपल्या या कार्यक्रमाला वेळेच्या बंधनाचं कुलूप आहे. म्हणून मित्रांनो, फार काही वेळ न घेता एक छोटीशी कविता सादर करतो आणि माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जात धर्म सोडून, जात धर्म सोडून दिली लढाया तलवार, माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, राज तुमच्यामुळंच नवी पहाट उगवली, राज तुमच्यामुळंच नवी पहाट उगवली. नव्हतं देवाचं अवतार, नव्हतं देवाचं अवतार, तरी देवाहून थोर, माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. आला जाळीत अफजल्या रयतेच उभ पीक, आला जाळीत अफजल्या रयतेच उभ रान, बाटविल्या पतिव्रता लुटली अब्रूची खान, बाटविल्या पतिव्रता लुटली अब्रूची खान. त्याचा कोथळा काढुनी, त्याचा कोथळा काढुनी माझ केला थंडगार, माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला, इतिहास यो मर्दांचा सैताना शिर भिडला, इतिहास यो मर्दांचा सैताना शिर भिडला. ज्योत विझली देहाची तरी मानली ना हार, माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार, माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. ज्यानं वाचली शिवशाही काय गरज ग्रंथाची, खऱ्या अर्थानं मित्रांनो, ज्याला शिवराय समजले ना तो जाती जातीमध्ये आणि पाती पातीमध्ये कधीही अडकणार नाही हो, जन्मभर नाही. आज आपण बघतोय महाराष्ट्रात काय घडतंय. चुकून सुद्धा आपलं डोकं, आपलं मस्तक भैकू देऊ नका मित्रांनो. जन्मभर आपण ज्या मित्रांशी लहानपणी वागताना आपल्या आठवा गावामध्ये मित्र आपण, अरे एका ताटात जेवायला बसायचो. आज स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी काय घडतंय हे वेगळं सांगायला नको. म्हणून म्हणतोय, ज्यानं वाचली शिवशाही काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा काय गरज धर्माची, ज्याच्या रक्तात शिवबा काय गरज धर्माची. माझा राजाच एकला, माझा शिवबाच एकला, साऱ्या धर्माचा सार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार, माझ्या शिवबानं उघडलं नव समतेच दार, माझ्या राजानं उघडलं नव समतेच.